पाणी आहे तर जीवन आहे. हळूहळू पाण्याची कमतरता जाणवायला लागली आहे. अनेक भागांमध्ये तर दुष्काळाला सामोरं जावं लागत आहे. आपल्या भारतात पुरातन काळापासून नदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गंगा, यमुना, कृष्णा, गोदावरी, सरस्वती, सिंधू अशा अनेक नद्यांची आपण पूजा करतो, ते कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच. शेताच्या सिंचनापासून तर वीज निर्मितीसारख्या अनेक कामात पाणी हे मूलभूत घटक आहे. मात्र वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन निसर्गावर अवलंबून राहणं कठीण होत चाललंय. हीच गरज लक्षात घेता नद्यांच्या पाण्यावर धरण बांधणं गरजेचं झालंय. छत्रपतींच्या चरण स्पर्शानं पावन झालेलं, विठुरायांच्या आशीर्वादानं समृद्ध झालेलं सांगोला. सोलापुरी चादरींसाठी प्रसिद्ध सोलापूरमधील सांगोला तालुका एकेकाळी सोन्याचा सांगोला म्हणून संपन्न वैभवाची साक्ष देणारा हा तालुका सिंचनाअभावी ओसाड पडत चालला. प्रमुख उत्पादन असलेल्या डाळिंबाच्या बागा करपून गेल्या आणि शेतकरी हवालदिल झाला. याच सांगोल्याला पुन्हा एकदा नवजीवन मिळालं ते सांगोला शाखा कालवा प्रकल्पामुळे. नीरा नदीवर सांगोला शाखा प्रकल्प उभारला गेला आणि संपूर्ण परिसरातल्या वसुंधरेला नवजीवन मिळालं.
आमचा सांगोला तालुका हा पारंपरिक दुष्काळी तालुका, परंतु नीरा उजवा कालवा आमच्या तालुक्यामध्ये आला आणि आमच्या तालुक्याला खूप मोठं वरदान हा कालवा ठरलेला आहे. या कालव्याच्या माध्यमातून आमची बऱ्यापैकी शेती ही पाण्याखाली आली आणि या दुष्काळी भागाला एक नवसंजीवनी मिळण्याचं फार मोठं काम या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची पिके या माध्यमातून घेतली जातात आणि दोन्ही हंगामामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, उत्तम प्रकारची पिकं या ठिकाणी घेतली जातात. विशेष करून फळबागांसाठी हा सांगोला तालुका पूर्वी नावाजला गेलेला होता, आजही त्या ठिकाणी फळबागांमध्ये नावाजला गेलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कुणाचा असेल तर तो या नीरा उजवा कालव्याचा आहे. आणि खरोखर या नीरा उजवा कालव्यामुळं आमचा हा भाग सुजलाम सुफलाम झालेला आहे.
ब्रिटिशकालीन नीरा खोरे विकास प्रकल्पात येळवंडी, जी नीरा नदीची उपनदी आहे, तिच्यावर भाटघर इथं धरण बांधणं, या धरणाच्या खालच्या बाजूला नीरा नदीवर वीर येथे धरण बांधणं आणि या धरणापासून नीरा उजवा कालवा आणि नीरा डावा कालवा बांधून त्याद्वारे पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये सिंचन क्षेत्रात लाभ घेणं नियोजित होतं. पण सांगोला तालुक्यातील बहुतांशी क्षेत्रात या प्रकल्पाचा फायदा होत नसल्याने यासाठी नीरा उजव्या कालव्याच्या शेवटी सांगोला शाखा कालवा प्रकल्प नव्यानं प्रस्तावित करण्यात आला. या प्रकल्पाद्वारे सांगोला तालुक्यातील अवर्षण प्रवण 8735 हेक्टर सिंचन क्षेत्रात नव्यानं लाभ देणं प्रस्तावित आहे. तसेच अस्तित्वातील नीरा उजव्या कालव्याच्या 1 किलोमीटर ते 169 किलोमीटर या लांबीमधील लाभ क्षेत्रामध्ये 12,800 हेक्टर्स अतिरिक्त क्षेत्रात लाभ देणे प्रस्तावित आहे. अशा प्रकारे प्रकल्पाचे एकूण सिंचन क्षेत्र 21,535 हेक्टर्स आहेत. या क्षेत्रासाठी एकूण 110.96 दशलक्ष घनमीटर इतकं पाणी आवश्यक असून अस्तित्वातील नीरा उजव्या कालव्याच्या 15 ते 169 किलोमीटर लांबीचे तसेच नीरा उजव्या कालव्याच्या शाखा क्रमांक 1 मोठ्या 4 वितरकांसह शाखा क्रमांक 3चे मोठ्या 2 वितरकांसह अस्तरीकरण करून त्याद्वारे होणाऱ्या बचतीमधून आवश्यक पाणी उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाचा केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन PMKSY योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे.
99 ऐसी सिंचाई परियोजनाएं थी जो दशकों से लटकी हुई थी। आज इनमें से 50 के करीब योजनाएं पूरी हो चुकी हैं। हमने पुरानी योजनाओं पर भी काम किया और जो संसाधन हमारे पास पहले से थे उनके विस्तार पर भी बल दिया। अब कैनाल के आखिरी छोर तक भी पर्याप्त पानी पर्याप्त समय के लिए आ पाएगा।
सांगोला शाखा कालवा क्रमांक 5 हा नीरा उजवा कालवाच्या किलोमीटर 169 येथून सुरू होतो. सांगोला शाखा कालव्याची एकूण लांबी 99 किलोमीटर असून त्यापैकी किलोमीटर 84पर्यंतचे काम पारंपरिक पद्धतीने म्हणजेच ओपन कॅनल पद्धतीने पूर्ण झालेले आहे आणि किलोमीटर 85 ते किलोमीटर 99 हे काम प्रगतीपथावर आहे.
नीरा उजव्या कालव्याचे अस्तरीकरण करून पाण्याच्या होणाऱ्या बचतीमुळे 111.72 दशलक्ष घनमीटर इतकं पाणी उपलब्ध होणार आहे. त्या पाण्याचा वापर करून नीरा उजव्या कालव्याच्या अंतर्गत एकूण 21,535 हेक्टर सिंचन क्षेत्र प्रकल्पांतर्गत निर्माण करणं नियोजित आहे.
त्यासाठी आवश्यक जास्तीचं पाणी अस्तित्वातील कालव्यामधून जाण्यासाठी नीरा उजव्या कालव्याची वहन क्षमता वाढविणं आवश्यक असून त्या कामाचा समावेश या प्रकल्पांतर्गत करण्यात आला आहे. प्रकल्पाचे पूर्ण लाभक्षेत्र हे नीरा उजव्या कालव्याद्वारे सिंचनाखाली आणणं नियोजित आहे. या बांधकामाचं मजबूतीकरण करण्याचं काम या प्रकल्पात समाविष्ट आहे. या प्रकल्पांतर्गत कालव्याच्या लांबीमधील वहन क्षमता वाढवणं, सर्व शाखांचे अस्तरीकरण करणं, 23 जलसेतू आणि आर्च कल्वर्टचे मजबूतीकरण करणं आणि सोबतच सांगोला शाखा कालव्याचे काम असे प्रमुख घटक आहेत. प्रकल्पाच्या पाणी वापरासाठी नीरा उजवा कालवा शाखा क्रमांक 1 आणि 3 या दोन शाखावरील मोठ्या वितरिकांचे अस्तरीकरण केल्यामुळे वहन व्ययातील बचतीतून पाणी उपलब्ध होणार आहे. या पाण्याच्या उपलब्धीस केंद्रीय जल आयोगाची मान्यता आहे. कृषी संचालक, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी प्रकल्पाची सुधारित पीक रचना मंजूर केलेली आहे. तसंच केंद्र शासनाच्या पर्यावरण आणि वन मंत्रालयाने प्रकल्पास आवश्यक असणाऱ्या वनजमिनीस अंतिम मान्यता दिली आहे. केंद्र शासनाच्या जलसंपत्ती मंत्रालय, केंद्रीय जल आयोगानं या प्रकल्पाच्या अहवालास मान्यता दिली आहे. या प्रकल्पांतर्गत सांगोला शाखा कालव्याच्या एकूण 28 पाणी वापर संस्था स्थापन करण्यात आल्या आहेत. पाणी आहे म्हणून आपली वसुंधरा सुजलाम सुफलाम आहे. पाणी आहे म्हणून बळीराजा त्याचं शेत फुलवतोय. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत हरित महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठीच हा प्रकल्प कार्यरत आहे.